शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी बालाजी आपल्या सर्वांचं आपल्या या आजच्या व्हिडिओमध्ये सर्व शेतकरी मित्रांचं मी अगदी मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज पावसाळी हंगामामध्ये आपण जे टोमॅटोचं पीक घेत असतो त्याच्यामागे काय उद्देश असतो आपला, म्हणजे पावसाळ्यातच हंगामामध्ये आपण टोमॅटोचं का पीक करायचं याची एक माहिती घेऊन येतोय. कारण बऱ्याच जणांचा तो सध्याचा प्रश्न आहे की बाबा दराचा विषय चालू आहे आणि बऱ्याच जणांना वाटते की दर पडलेत, पडणार आहेत, 2 महिने मंदी राहणार आहे, असं बरंच काही माझ्या आसपास सगळं चित्र चालू आहे. खरं तर हा विषय वेगळा आहे थोडासा आणि ते अँगल आपण बघणार आहे. बऱ्याच जणांनी कमेंट करताना सांगितलं की तुम्ही जरा ओव्हर कॉन्फिडन्स आहे ह्या सगळ्या बाबतीत किंवा तुमचा थोडासा अति आत्मविश्वास होतोय वगैरे वगैरे वगैरे. अति आत्मविश्वासावर पिकं होत नाहीत, आत्मविश्वासावरच होतात. आणि 6.5 एकर ज्यावेळेस एक शेतकरी म्हणून मी लावतोय तर माझाही कुठंतरी अभ्यास आहे, माझं या सगळ्या गोष्टीवर कुठंतरी वॉच आहे आणि एक दिवसापासून आपण हे काम करतोय आणि हा अनुभव आहे. म्हणजे फार काळ किती मंदी राहू शकते, की कशा पद्धतीने आपण काम केलं गेलं पाहिजे या सीझनमध्ये, हा विचार करून मी पहिला प्लॉट माझा 10 मेला टाकलाय आणि शेवटचा जुलैमध्ये प्लॉट टाकलेला आहे. असं मे, जून आणि जुलैमध्ये या लागवडी आपण केलेल्या आहेत. याच्या मागं खूप अभ्यास आहे. याच्या मागं उठकी सूट लोकांना मार्गदर्शन करणं, लोकांना काहीतरी प्रेरित करायचं म्हणून बोलणं, अशा पद्धतीचा तो विषय नाही. तर एक प्रॉपर अभ्यास आहे याच्या मागं आणि मला तो तुम्हाला आज जाणवून द्यायचा आहे की तुमच्याही मनामध्ये कुठेतरी आता निगेटिव्हिटी आली असेल, तुम्हाला वाटत असेल की बाबा हंगाम ह्या वर्षीचा फेलच जाणार आहे, असं सगळं चित्र रंगवलं जातंय. पण मित्रांनो, आपण थोडा विचार केला पाहिजे, कारण आपण पावसाळ्यामध्ये एवढी रिस्क घेऊन पिकं करतो, एवढं सगळ्या निसर्गाच्या विरोधात जाऊन आपण हे सगळी पिकं घेतो, याचे परिणाम फक्त लागवडीपुरते मर्यादित नसतात. आता खरं तर लागवडीचा जो पहिला ऑप्शन आहे तो आपला 100% योग्य आहे की यावर्षी 50% आपलं पॉकेट म्हणजे खूप लहान पॉकेट नाही, आपलं खूप मोठं पॉकेट आहे आणि ह्या पॉकेटसारखेच अनेक पॉकेटचा पण आपला अभ्यास आहे. त्याच्यामुळं आपल्याला माहिती आहे की लागवडी कमी आहेत, त्याच्यामध्ये रोगराई आहे, त्याच्यामध्ये क्वालिटी मालाचं शॉर्टेज येणार आहे. आणि दुसरा जो फॅक्टर राहतो पावसाळी हंगामामध्ये तो पावसाचा असतो. म्हणजे 4 दिवसाचा पाऊस काय करू शकतो हे मी शेतकरी म्हणून तुम्हाला सांगायची गरज नाही. तुम्ही एकर करत असाल, अर्धा एकर करत असाल, 2 एकर करत असाल, 10 एकर करत असाल, आपल्या सर्वांना माहिती आहे की 5-6 दिवस जर पावसाचा एखादा मोठा स्पेल झाला आणि त्याच्यामध्ये जर एकदा जर झाड हे झालं तर झाडं वंबळून जातात, पान बघायला शिल्लक राहत नाही आणि मग ह्या फार क्रिटिकल गोष्टी होत असतात. त्याच्यामुळे उत्पादनावर फार मोठा म्हणजे परिणाम होत असतो. आणि म्हणून आपण एक लक्षात ठेवलं पाहिजे की आपण पावसाळ्यामध्ये लागवडी करत असताना पहिला जो घटक असतो तो लागवडी बघून आपण निर्णय घेत असतो आणि त्या 100% मी ते जुळवलंय. म्हणजे लागवडी जशा जशा कमी वाटत होत्या तस तसं मी इकडं काम वाढवलंय आणि तो अंदाज माझा चुकणार नाही ह्याच्याबद्दल मला खात्री आहे. कारण अख्ख्या जिल्ह्यातल्या जेवढ्या काय नर्सरी असतील, तर यांच्याकडून किती रोप गेले दरवर्षीच्या टक्केवारीनुसार मी ते सगळं स्टडी केलेलं आहे आणि तो डाटा माझ्याकडे 100% आहे. याचबरोबर रोगराई जी आहे यावर्षी त्याचा पण म्हणजे लिपकरला असेल, प्लॉट डेव्हलपमेंट होण्यामध्ये अडचणी असतील, सततच्या संततधारेमुळे आलेला जीवाणूजन्य करपा असेल, या सगळ्या गोष्टी मला माहिती आहेत की मी सातत्यानं शेतकऱ्याच्या संपर्कात असणारा शेतकरी आहे आणि मला निदान हा अंदाज तरी परफेक्ट माहिती आहे. आता जो मला बघायचा आहे ते दुसरा जो हे आहे त्याच्यामध्ये कोल्हापूर असेल, सातारा असेल किंवा सांगली असेल आणि बराचसा भाग कोकण साईडचा किंवा पुण्याला सुद्धा आता खूप मोठ्या जोरात पाऊस पडतोय, धरणं भरलेत, ओव्हरफ्लो झालेत आणि नद्यांना अक्षरशः 60,000 70,000चे विसर्ग सुरू आहेत. म्हणजे एकीकडे म्हणजे असं दिसतं की इकडं पाऊस चालू आहे. तीच परिस्थिती साधारण लातूर असेल किंवा इकडं असेल तर मध्ये खूप मोठा पाऊस मध्ये झालेला आहे, बरंचसं नुकसान टीक वगैरे तिकडं पण आलेलं आहे. राहिलाय प्रश्न आता नाशिक भागामध्ये, तर तिथं सुद्धा आता सध्या मोठ्या प्रमाणावर पाऊस चालू आहे. भारतामध्ये 2-3 राज्य असे आहेत त्याच्यामध्ये टोमॅटो उत्पादन होते मोठ्या प्रमाणावर. त्याच्यामध्ये जे सिमला मंडी आहे त्याचा आज 200 रुपये रेट वाढलेत. तिथं खूप भयंकर अशी तबाही तिथं चालू आहे, खूप मोठं जलप्रलय तिथं आलेला आहे. नुकसान पिकाचं सोडा पण जनजीवन पूर्णपणानं तिथलं उद्ध्वस्त झालेलं आहे. अशी सगळी परिस्थिती तुम्ही ते गुगलला जाऊन मी जे बोलतोय ते तुम्ही सर्च करू शकता, त्याच्यासाठी आता मी ते वेगळं सांगायची गरज नाही. आता राहिला विषय महाराष्ट्र चालू होणाऱ्या सगळ्यात जर चांगला क्वालिटी माल कुठं मिळत असेल तर येणाऱ्या काळात म्हणजे आता चालू आहे, कर्नाटक चालू आहे, त्याच्यानंतर खालच्या राज्यामध्ये चालू आहे, तिथला सुद्धा काय हंगाम आत्ता सुरू झाला अशातला भाग नाही. काय दिवस लागतील, कमी जास्त होईल माल. आणि टक्कर द्यायला म्हणलं तर उत्तर भारतात महाराष्ट्रातली वाहतूक मी अनेक वेळा सांगितले, महाराष्ट्रातली वाहतूक ही 100 रुपये कॅरेटला कमी पडती, त्यामुळे इथं 100 रुपयानं स्वस्त टोमॅटो मिळाल्यासारखं आहे. त्याच्यामुळं नवीन माल विथ वाहतुकीत कमी आणि एक दिवस मार्केटला लवकर जात असल्यामुळं उद्यापासून म्हणजे उद्या त्याचा मी सविस्तर व्हिडिओ करणार आहे, मी तिथून करणार आहे. मोडनिंबचं जे मार्केट आहे ते उद्या ओपनिंग होतंय, मी तिथं जाऊन ओपनिंगचा व्हिडिओ करतोय, आपला माल कसा गेला ते तुम्हाला सांगतोय. आणि मग हे व्यापारी आता यायला लागले, त्याच्यामुळे उठाव वाढणार आहे, थोडेफार दर आता स्टेबल व्हायला चालू होईल. परंतु दर तेजी जी आहे मित्रांनो ती आज ना उद्या येणार आहे. मग भले ती 15 दिवसांना येईल, 1 महिन्यानं येईल, आपल्याला 2 महिन्यांना आली तरी पण आपण तेजीमध्ये असणार. त्याच्याबद्दल काय आपलं कामच आपण विचारपूर्वक करतोय, त्याच्यामुळं तो विषयच नाहीये की तेजी आली तर आपल्याकडे माल कुठे आहे असं नाही. तर आता फॅक्टर जो आहे तो ऑगस्टमध्ये सुरू, खराब खेळ जो आहे तो ऑगस्टला सुरू होईल आता, म्हणजे गेम स्टार्ट नाव. आता जर पाऊस वाढला, आता पूर्वी पाऊस खूप झाले, पाणी सगळीकडे भरपूर झाले, त्याच्यातून जर पाऊस वाढला तर पिकांची अक्षरशः म्हणजे किती जरी आपण तारांबळ केली, आपण किती जरी सांभाळायचा प्रयत्न केला तर उत्पादनात घट ही ठरलेली आहे. म्हणजे प्लॉटच्या प्लॉट जातील असं मला म्हणायचं नाही, परंतु माझी उत्पादकता माझी सुद्धा घटली पाहिजे. म्हणजे असं नाही की मी माझे 4000 निघले पाहिजे आणि मग जगाचे नुकसान झालं पाहिजे, असं नाही. आपल्याला माझे पण काय नुकसान झालं पाहिजे, सगळ्यांचं थोडं थोडं नुकसान झालं पाहिजे. आणि मग वजी वाहण्यापेक्षा 1000-2000 कॅरेट आपण विकून 10-20 लाख रुपये आपण मिळवू शकतो. त्याच्यामुळं तो मुद्दा नाही. आपल्याला उत्पादन जे ओव्हरऑल उत्पादन आहे त्याच्यामध्ये घट झाली पाहिजे आणि ते होणारा महत्वाचा फॅक्टर आहे पाऊस. तर आता दरवर्षीच्या मानानं सरासरी प्रत्येक महिन्याची ओलांडले. आता जो स्पेल चालू होणार आहे पावसाचा तो निर्णायक असणार आहे. त्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की चालू प्लॉट कधी संपले कळत सुद्धा नाही. मॅच्युअर प्लॉट तुम्ही टिकवू शकत नाही. नव्या लागणी तुम्ही एकदम जोमात आणू शकता, परंतु ज्या झाडाला खूप मोठ्या प्रमाणावर फळ आहे ती झाडं सर्वाईव्ह करत नाहीत, ती जगू शकत नाहीत प्रतिकूल वातावरणामध्ये. आणि त्याची जर एकदा मुळी थांबली तर निश्चितपणानं फळाला क्रॅकिंग जातात, अन्नद्रव्याचा सप्लाय होत नाही आणि त्याच्यामुळे फळ क्रॅकिंग होतं, झाड पूर्ण ओंबाळून जातं, पान बघायला राहत नाही आणि मग बघता बघता 4, 8, 10 दिवसामध्ये परिस्थिती बदलायला वेळ लागत नाही. आता आपल्याला फक्त लक्ष ठेवायचं आहे त्या परिस्थितीकडे. आपलं काम करत असताना शेतामध्ये पुढं काय होऊ शकतं, कारण तेवढीच ताकद आपल्याला प्लॉटमध्ये सुद्धा लावायची आहे. नुसत्या अंदाजावर पण शेती होत नाही, नुसत्या दरावर पण शेती होत नाही. प्रॅक्टिकल काम जे आहे, म्हणून आपण 24 तास शेतामध्ये आहे. याचं कारणच ते आहे की फार जगाचं ज्ञान येऊन पण उपयोग नाही. आपल्या शेतामध्ये आपल्याला उत्पादन पण काढणं आव्हानात्मक आहे आणि सगळ्यात मोठं काम आपल्याला ते करायचं आहे. रोज संध्याकाळी आपण व्यक्त होणार आहे. हा संवाद आहे. हा लाईकसाठी या व्ह्यूजसाठी मी व्हिडिओज करणार नाही. आणि ज्यांना वाटत असेल की हा माणूस फसवतोय लोकांना किंवा हा माणूस चुकीचं मार्गदर्शन करतोय, डायरेक्ट त्यांनी अनफॉलो करायला माझी कुठलीही अडचण नाही. तुम्हाला प्रत्येक युट्यूबर म्हणत असेल लाईक करा, सबस्क्राईबर करा, आपल्याला व्हिडिओ शेअर करा, अजिबात आपण तसं कधी म्हणणार नाही. तुम्हाला योग्य वाटत असेल, शेतकरी म्हणून तुम्हाला वाटत असेल हा माणूस बोलतोय ते निदान योग्य आहे, हा माणूस स्वतः लावतोय, पुढे येऊन लोकांना सांगतोय. आणि हे सांगण्यामागं कारण आहे म्हणजे शेतकऱ्याच्या आत्महत्या, शेतकऱ्याच्या घरात, हे सगळं आता आपण नव्यानं बोलायची गरज नाही. शेतकरी किती अडचणीत आहे, शेतकऱ्याला किती मार्गदर्शनाची गरज आहे हे आपल्याला माहिती आहे. आणि म्हणून स्वतःचं यश फक्त प्रस्थापित करणं, स्वतःचं यश दाखवणं लोकांना, हा आपला उद्देश कधीच नाही, तो नसणार आहे. फक्त आपल्याला आपल्यासोबत चार लोकांचा तरी फायदा झाला पाहिजे. आणि मी यावर्षी अशाच म्हणजे मी पांडुरंगाला रोज म्हणजे माझ्यावर विश्वास ठेवून माझ्या अनेक भावांनी आपल्या शेतामध्ये टोमॅटो लावलंय आणि पांडुरंगाला मी उठल्यानंतर प्रत्येक दिवशी सांगतोय की ह्या वर्षीचा हंगाम फेल गेला नाही पाहिजे. आज अपेक्षेनं केलेल्या प्रत्येकाच्या शेतकऱ्याच्या घरामध्ये चार पैसे कष्टाचे आले पाहिजेत. आणि हा प्रामाणिक सगळा विषय, याच्यामध्ये तुम्ही काहीतरी हा व्हिडिओ शेअर करावा, तुम्ही काहीतरी करावा आणि त्यातून मला काहीतरी रेव्हेन्यू जनरेट व्हावा. हा एक प्लॉट टाकून तिथं आबदल्याला चालतंय, पण लोकांकडे अशा पद्धतीची भीक मागणं हे आपल्या तत्वात बसणारं नाही. त्याच्यामुळं तुम्ही लाईक करा न करा, तुम्हाला जर वाटत असेल की हे फसवलं जाते तर तुम्ही डायरेक्ट अनफॉलो करू शकता, त्याच्याबद्दल माझी कधीही तक्रार नसणार आहे. पण निश्चितपणानं चांगल्या गोष्टीच्या पाठीमागं सुद्धा उभारण्याची ही वेळ आहे. कारण एखादा माणूस हे धाडस आहे, एवढं पुढे येऊन एवढ्या गोष्टी मांडणं सुद्धा एवढं सोपं नाही. त्याच्यासाठी तुमचा पाठबळ सुद्धा गरजेचं आहे. शेतकरी म्हणून तुम्हाला योग्य वाटत असेल निश्चितपणानं तुम्ही पाठीशी उभारलं पाहिजे. नाहीतर आता बराच आपण ज्या प्रॅक्टिसेस पुढे आणतोय त्या खरं तर मार्केटमध्ये असणाऱ्या बऱ्याच जणांना त्या रुचणाऱ्या नाहीत. कारण 50% जर धंदे मी बंद पडून ते पाडू शकतो असं जर मी म्हणत असेल पुढे, तर थोडंसं मी पण टार्गेटवर आहे. लोकांना पण असं वाटणार आहे की मग आज सेलच कमी होत असेल. म्हणजे आज मी बघितलं जयसिंगपूरहून आपले शेतकरी बांधव बोलत होते आणि त्यांनी आपलं नाव घेतलं आणि त्यांनी सांगितलं की आम्ही आता वॉटर सोल्युबलकडनं 5, 10, 20% आम्ही वापरतोय. निश्चितपणानं मी सुद्धा हेच बोलतोय, वॉटर सोल्युबल अजिबात वापरू नका हे वाक्य नाही. आपण कधी जिथं तुम्हाला थंडी असेल, जिथं अडचण असेल, एखादा डोस तुम्ही बूस्टर दिला म्हणून काय फार लगेचच सगळं कोलमडून पडेल शेती असं नाही, परंतु त्याचा जो वापर आहे त्याच्यातून आपलं आर्थिक नुकसान आहे, त्याच्यातून आपल्या जमिनीचा ऱ्हास आहे, म्हणून सातत्यानं त्याचा वापर टाळायचा आहे आपल्याला. हा आपला विषय. फार त्याच्यासाठी आट्टास असंच केलं पाहिजे असं कधी नाही. फक्त मला ह्या गोष्टी प्लॅटफॉर्मवर आणायच्या आहेत, त्याला तुम्ही विचार करा, तुम्हाला योग्य वाटेल तसं तुम्ही त्या गोष्टीच्या आधारे किंवा ते खरं आहे का खोटं तुम्ही तपासू शकता. मातीत काम करणाऱ्या प्रत्येकाला मी जे बोलतोय ते कळतंय. मी भले ते इतरांना चुकीचं वाटत असेल, पण ज्या माणसानं शेतीमध्ये काम केलंय, ज्या माणसाने हे सगळं मी जे बोलतोय ते त्या प्रत्येक गोष्ट म्हणजे मी जे जे अनुभव मांडतोय ते निश्चितपणे खरे का खोटे हे मी सांगायची गरज नाही. माझ्या शेतकरी मित्राला, माझ्या शेतीमध्ये काम करणाऱ्या प्रत्येक शेतकऱ्याला ते निश्चितपणानं खरं खोटं कळते. त्याच्यामुळं फार त्या विषयामध्ये आपल्याला जायचं नाही. रोज एक पॉझिटिव्ह एनर्जी घेऊन, एक सकारात्मकता घेऊन आपल्याला ही लढाई लढत राहायची आहे. त्याच्यासाठी आपले 10 असू द्या, 10 शेतकरी जरी आपण एकत्र असू तरी त्याचं खूप मोठं समाधान आहे. हा आकडा लाखोत असावा, हजारोत असावा, असा कुठला अट्टास करायचं काय कारण नाही. कारण या मातीची सेवा करत असताना, एक चांगला उत्पादन घेत असताना त्याला चांगला बाजारभाव देखील आपल्याला मिळवायचा आहे आणि ही लढाई सुरू राहील. नक्कीच येणारं हंगाम, जसं मी प्रत्येक वेळेस तुम्हाला म्हणत आलोय, मी स्वतःला जशी आधार देतोय तसाच आधार मी तुम्हाला सुद्धा देतोय. शेवटी कर्मातलं म्हणजे आपण कायम म्हणणारी माणसं आहे, आपण कर्मातलं कोणी नेऊ शकत नाही आपल्या. त्याच्यामुळं आपण असे अनेक डाव मांडण्यासाठी सक्षम असलेली माणसं आहे. ज्याच्या मनगटात नट आहे त्याला शेती करणं फार अवघड नाही. त्याच्यामुळं ही ताकद आपली वाया जाऊ द्यायची नाही, निगेटिव्हिटीला आपण थारा द्यायचा नाही. निश्चितपणानं काही दिवसामध्ये आपल्याला बऱ्याच पॉझिटिव्ह गोष्टी दिसायला चालू होतील अशा अपेक्षा ठेवूया. पांडुरंग पाठीशी आपल्या सर्वांच्या आहे. आपल्याला एक चांगलं यश यावर्षी मिळणार आहे याच्याबद्दल आश्वस्त राहूया आणि हा व्हिडिओ थांबूया. धन्यवाद.